नमस्कार मित्रांनो, ज्ञान माध्यम यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. महाराष्ट्र राज्य सांगली जिल्ह्यातील आटपाडीसारख्या दुष्काळग्रस्त तालुक्यातील करगणी गावचा सुपुत्र श्री सचिन खिलार यांनी जपानमध्ये कोबे येथे सुरू असणाऱ्या वर्ल्ड चॅम्पियनशिप पॅरा ॲथलेटिक दोन हजार चोवीस गोळाफेकमध्ये सुवर्णपदक पटकावले. त्याबद्दल सचिन खिलार यांना मनापासून आभार आहे. खरं तर ही गोष्ट आपल्यासाठी अभिमानाची बाब आहे, कारण की सांगली जिल्ह्यातील दुष्काळग्रस्त तालुका म्हणून ओळखला जाणारा आटपाडी सा आटपाडीचा सुपुत्र आज देश पातळीवर महाराष्ट्रासह सांगली जिल्ह्याचा ठसा उमटवत आहे. याचा आम्हा सर्वांना सार्थ अभिमान आहे आणि सचिन खिलारी व त्यांच्या प्रशिक्षकांना मनापासून अभिनंदन आणि त्यांच्या भावी वाटचालीस खूप खूप शुभेच्छा.
India is becoming this nation now where when you see their name in a lineup, you are looking at them. They have been so dominant. We had two amazing medals from India last night. And that kind of success looks to be infectious. Could he really have taken this at this last throw?
An awesome throw.